तात्याला वाटले की बाबा थट्टा करता की काय, पण अश्विन शुद्ध नवमीला तात्याला भारी ताप आला. त्याला वाटले की बाबांची भविष्यवाणी खरी ठरते की काय. गुपचूप बाबांचे स्मरण करायला लागले. विजयादशमीच्या पहाटे होताच त्याचा ताप उतरला उतरायला लागला. बाबांच्या अंगी खूप ताप भरला. सर्व भक्तजन एकत्र होऊन बाबांचा सहस्र्या करू लागले, विनवया करू लागले. परंतु बाबांनी सांगितले की आता माझा का कास पूर्ण झाला आहे. प्रसन्न चित्ताने त्यांनी देहत्याग केला. बाबांना भक्त अतिप्रिय होते. त्यांनी मनात आणले असते तर ते अनेक वर्षे जिवंत राहिले असते, पण भक्ताचा मृत्यू आपल्या शिरी घेतला. घेऊन त्यांनी देहत्याग केला. त्यांनी सांगितले होते की माझी हाडे पण माझ्या भक्ताचे दुःख दूर करतील. आजही साईबाबा जो खऱ्या हृदयाने स्मरण दुःख दूर करायला विनवती त्याचे दुःख दूर होऊन साईबाबा आज पण निराकार स्वरूपात शिर्डी विद्यमान आहे. साईबाबा ही कथा जो खऱ्या हृदयाने भावनेने वाचायला सांगेल आणि ऐकून त्याची सर्व दुःखे दूर होतील, त्याची सर्व मनोकामना पूर्ण होतील.
किती वाजले पाहिजे?
श्री साईनाथाय नमः. धर आरती घे.
किती वाजले पाहिजे?
किती वाजले?
रामा लागला.
बघते, चल इकडे ये पटकन, आरती घे म्हणलं. ऐ पुरी चाल, धर
रामा लागलं मग तो काय चाललं मग मध्ये?
राम. हम्म. हे फॅन बंद कर बरं थोडस. कापूर इजून जाऊन राहिला ना.
एकदा चपला घेऊन ये. ठीक आहे. हा घे लवकर.
आरती साईबाबा सख्य दावा चरणी द्यावा, दासा विसावा भक्त विसावा, जाळूनी आनंग स्वरूपी रंग मोक्ष गुण दावी निज डोळा श्रीरंग जया मनी जैसा भाव तैसा अनुभव दावीसी दया गणायची तुझी भावना. तुमचे नाम घ्यावे हरी सहस्रुत आगाध तव करणी मार्ग दावीसी अनाथ कलियुगी अवतार संग संचारावती झाले स्वामी दत्त दिगंबर, आठ वर्णित झाले स स्वामी दत्त दिगंबर. दिवसी गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पावया भवभय निवारी. माझा नि माझा निज द्रव्य ठेवा तव चरण सेवा मागे हेची आता. एवढ्या नको हे करू. माझा निज द्रव्य ठेवी तव चरण जेवा सेवा मागे हेची आता. तुम्हा देव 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 इच्छित दिन चाकत निर्मल तो ये सिद्ध पावे माधवया सांभाळ आपुली बाप. शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रणवास शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा याहो याव अवघे जन करा बाबाशी वंदन गणू म्हणे बाबा साई धाव पाव आई. पाही प्रसादाची वाट द्यावे देऊन या ताट शेष घेऊन या जाई तुझी या भोजन. झालो आता एक सवा माळ वावे देवा तुम्हा तुका म्हणे आता चित्त करून या लागा.
विसरू राहिलं मग.
श्री साईनाथ महाराज की जय. साई
गेला
तिकडे देव त्या बाप्पाला
मला घ्यायचं ना.
हम्म घे जाऊ तुझे काकूला. श्री साई महाराज की जय. तर बोला महेंद्र दादा, हे बघा आपण आणलेला फोटो.